नमस्कार, सर्व वाहनधारकांचे शेतकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. आतापर्यंत ज्या वाहनधारकांनी H S R P number plate online केली नसेल त्यांच्यासाठी मी घेऊन आलोय एक उत्तम अशी माहिती व ज्यांना आतापर्यंत ते करणं शक्य झाले नाही त्यांच्यासाठी एकदम चांगली माहिती, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ज्या वाहनधारकांनी आतापर्यंत H S R P आपलं रजिस्ट्रेशन किंवा आपली नंबर प्लेट मागवली नसेल, काही प्रॉब्लेम आला असेल, जसं की त्यांच्याकडे आर सी बुक नसेल किंवा जो नंबर त्यावेळी गाडी घेतली त्यावेळी लिंक असेल तो नंबर त्यांच्याकडे नसेल, तर त्यांना ऑनलाईन करता गेलं नसेल, तर मी काय सांगतो याच्याकडे थोडं लक्षपूर्वक ध्यान देऊन बघा. जो नंबर लिंक होता तो नंबर नसला तरी आपल्याला ते नंबर प्लेट ऑनलाईन करता जाईल. आपल्याकडे आर सी नसेल तरीही नंबर प्लेट ऑनलाईन करता जाईल. आणि शेवटची तारीख ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस होती, परंतु आता आपल्याला शासनाने ती वाढवून देऊन तीस अकरा दोन हजार पंचवीस केली आहे. म्हणून लास्टच्या दे तारखेची वाट न बघता लगेचच वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आजच्या आज आपली नंबर प्लेट बुक करून घ्या. तर आपल्याकडे जर आर सी नसेल किंवा आपल्याकडे जर तो मोबाईल नंबर नसेल, चिंता करू नका. आपल्याकडे आपली गाडी पाहिजे, गाडीवरती चेसेस नंबर, इंजिन नंबर आणि गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच एम एच एकवीस किंवा जो पण आपल्या ता जिल्ह्याचा आर टी ओ कोड असेल तो नंबर आपल्याला लागेल. तर मला फक्त आपल्या गाडीचे तीन माहिती पाहिजे. एक, त्याचा रजिस्ट्रेशन नंबर, दोन त्याचा चेसेस नंबर, तीन त्याचा इंजिन नंबर व आपला चालू असलेला मोबाईल नंबर आणि ईमेल I D. काय करायचं, दिलेल्या नंबरवरती आपला सगळी डिटेल माहिती पाठवायची व मला H R C number plate online करायची असा मेसेज करायचा. मी आपले पाच मिनिटामध्ये ऑर्डर करून देईल. तर कसलीही चिंता न करता आपल्याकडे नंबर नसेल, गाडीचा आर सी नसेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल तर बिनधास्त संपर्क साधा. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या या चॅनलला सर सबस्क्राईब करा आणि इतर वाहनधारकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.